त्यांना मदत केली पाहिजे. मग मी तेव्हा त्या दिवशी पूर्णपणे रस्त्यावर होतो. मुख्यमंत्र्यांना पण मी सांगितलं, निरोप दिला.
नाही, आपण आता 2 आठवड्यापूर्वी तुमच्या सगळ्या मंत्र्यांनी, शिवसेनेच्याच मंत्र्यांनी कॅबिनेटला जाणं पसंत केलं नाही.
असं काय?
नंतर तुम्ही तक्रार घेऊन मुख्यमंत्र्यांकडे गेलात.
अरे बाबा, मी स्वतः तिकडे कॅबिनेटमध्ये होतो, एकटाच काफी आहे ना मी.
हा, तुम्ही एकटेच होतात, बाकी मंत्री नव्हते ना? <laughs> नाही, पण इथं झाली का चर्चा?
अरे मी गेलो म्हणजे झालं ना, कॅबिनेटचा कोरम पूर्ण झाला. आणि बघा, हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि आम्ही गेलो, मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि असं काही नाही, चर्चेतून सगळे प्रश्न सुटतात, समजलं की नाही? चर्चा असावी, पॉझिटिव्ह आपलं सकारात्मक असावी, प्रॅक्टिकल असावी.
पण तेव्हा झाली,
आणि आम्ही लोक सगळे प्रॅक्टिकल आहोत, आम्ही अशा कोत्या वृत्तीचे नाही, आमची ब्रॉड माइंडने आम्ही विचार करतो.
पण असं
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे विचार जे आहेत महाराष्ट्राच्या विकासाचे आहेत. जसं मोदीजी देशाला पुढे घेऊन चाललेत, देशाला आज नेतृत्व मोदीजींचं लाभलेलं आहे, NDAमध्ये आम्ही आहोत, त्याचा अभिमान आहे आम्हाला. आणि आज देशाची कीर्ती जगभरात पसरते आहे, मग महाराष्ट्राचं काम नाही आहे त्याच्यामध्ये योगदान देणं. आता ते $5 ट्रिलियन जे काही गोल आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान पण मोठं असलं पाहिजे. आज देशाचं नाव पूर्ण जगभरामध्ये जे घेतलं जातं, कारण काय? मोदी साहेबांनी जे काय इतर अनेक देशांचे जे संबंध ठेवले कोविडपासून, वॅक्सिनपासून, तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. आणि NDA म्हणून आम्हालाही त्याचा अभिमान आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर जे डेलिगेशन गेलं त्यामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेला एका टीमचं लीडर त्यांनी बनवलं आणि तिथं एवढा मोठा प्लॅटफॉर्म मिळाला. आणि तिथले जे निगेटिव्ह कंट्रीज होते त्यांना भूमिका, सरकारची, देशाची भूमिका, लष्कराची भूमिका, प्रधानमंत्र्यांची भूमिका समजावून सांगितल्यानंतर निगेटिव्हिटीतून ते पॉझिटिव्हिटीमध्ये आले. मग हे NDA जे आहे, आम्ही NDA एक जो घटक NDA पक्ष आहे, हा आमचं गठबंधन मोठं आहे.
पण तुम्ही आता NDAचं, मी राज्यातल्या विषयावरती होतो, पण तुम्ही आता NDAचा विषय 2-3दा एवढ्या तुमच्या बोलण्यात आला म्हणून पहिले त्या प्रश्नाकडे येतो. NDAचे तुम्ही घटक पक्षात, ShivSena सगळ्यात मोठा NDAचा घटक पक्ष आहे. तुम्ही आता बिहारच्या शपथविधीला गेलात, तुमच्या काय भावना होत्या एकनाथ शिंदे म्हणून, एक पक्षाचे प्रमुख म्हणून बिहारमध्ये?
NDAचं सरकार आलं, मला सगळ्यात भावना तुमचं काय काय तुमचं म्हणणं आहे?
नाही नाही, माझा प्रश्न हा आहे की बिहारमध्ये निवडणुका झाल्या, <laughs> बिहारमध्ये निवडणुका झाल्या, तिथे त्यांचे पार्टनर नितीश कुमार होते.
तुमचा प्रश्न सांगा ना रोकड्या रोखटोकमध्ये.
निवडणुकीनंतर नितीश कुमारांच्या जागा काही असेल तो हिशोब होता, पण त्यांना मुख्यमंत्री केलं. ते बघताना एकनाथ शिंदेची व्यक्तिगत रिॲक्शन काय होते?
अरे बाबा, एकनाथ शिंदे खुर्चीचा भुकेला, खुर्चीचा अजेंडा नाही आहे आमचा. आमचा विचारधारेने आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि NDAचं सरकार बिहारमध्ये येतं याचा आनंद होता मला. तिथलं जंगलराज संपलं. तिथे लोक सांगत होते 6 नंतर बाहेर फिरू शकत नाही, 6 नंतर सगळी दुकानं घरं बंद, लॉक.
काय तिथे दबंगगिरी, जंगलराज होता, पूर्ण गुंडागर्दी होती, जंगलराज नको होता लोकांना आणि लोकांनी विकास राज्य स्वीकारलं. नितीश कुमारांनी चांगलं काम केलं, प्रधानमंत्री मोदीजींनी त्यांना सपोर्ट केला आणि अनेक विकास प्रकल्प राबवले. आनंद झाला बघून.
पण मग नितीश कुमारांना एक न्याय आणि एकनाथ शिंदेंना वेगळा न्याय.
अरे ठीक आहे ना, काही गोष्टी अशा काही नियम असतात का किंवा काय. मी बघा तुम्हाला सांगतो, मी एक कुठल्याही आमची जी युती झालेली आहे कुठल्या काही सत्तापद, स्वार्थ, खुर्ची यावर झालेली नाही. एकनाथ शिंदेला सगळं दुनिया ओळखते ना हो. मी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि मी त्यांच्यावर, प्रधानमंत्री महोदयांच्यावर मला पण अभिमान आहे आणि त्यांच्यावर माझा विश्वास आहे की या ठिकाणी ते जे काही देशाला पुढे घेऊन जात आहेत, सगळ्यात देश मोठा आहे, राज्य मोठं आहे आणि मला तर मी तुम्हाला सांगतो, आज सगळ्या पदांपेक्षा मी मोकळ्या मनाने सांगतो की या राज्यातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख जी मला मिळाली आहे ती सगळ्यात मोठी आहे.
पण अजून आम्ही बघतो वर्ष झालं तुमचा गेल्या वर्षी निवडणुकांमध्ये तुमचा लाडकी बहीणवरती खूप भर होता.
आनंद आहे मला, समाधान आहे.
आताही मी तुमच्या सभा बघतोय, कालही तुम्ही रात्री कुठेतरी सभेला होता तिथे, अजूनही तुम्ही त्याच मुद्द्यावरती तुमचा फोकस आहे, लाडकी बहीण. तिथे महिला आम्ही बघतोय की रात्री रात्री तिथे महिला येतात तिथे सभांना, तिथे अजूनही तुम्ही तोच एक अजेंडा घेऊन चाललात काय?
नाही, त्या महिलाच एवढ्या माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर येतात, मोठ्या प्रमाणावर थांबतात, खूप उशिरापर्यंत थांबतात. मलाच कधी कधी माझं शेड्यूल जे आहे एवढं सगळं प्रवास आणि सगळ्या गोष्टी, पण त्या माझ्या लाडक्या बहिणी बिलकुल मला ऐकायला थांबतात आणि मी पण मनमोकळेपणाने त्यांच्याशी बोलतो. या आनंद आहे, समाधान आहे.
पण तुम्ही ही योजना निवडणुकाच्या पूर्वी तुम्ही सुरू केली होती, पण वर्षभर गेल्या, आम्ही सरकारचं आता वर्ष पूर्ण होईल पुढच्या आठवड्यामध्ये, पण तोपर्यंत या योजनेबद्दल बरीच चर्चा सुरू झाली की पैसे कमी झालेत, लाडक्या बहिणींची संख्या कमी झाली, मग कुठेतरी योजनेला कात्री बसते. तुमच्या हा ड्रीम प्रोजेक्ट होता, त्यालाच कुठेतरी कात्री बसते.
नाही नाही, असं बघा, कुठल्याही कात्री कुठेही लागणार नाही आणि लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणी
पण बसते ना शिंदे साहेब, आपल्याला बसताना दिसते कात्री की बऱ्याच ठिकाणी.
नाही नाही, बिलकुल नाही. जे अगदी कोणी नाव म्हणजे ज्याच्यात आपल्या महिलेच्या नावावर पुरुषाने काही त्याच्यामध्ये फायदा उचलला असेल तर मग ते तर आपल्याला त्याची ते शहानिशा करावी लागेल. पण ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही.
2-3 मुद्दे अजून या निवडणुका संदर्भात आहेत. इकडे तुम्ही युतीमध्ये एकत्र लढत जरी असलात, एक इंटरेस्टिंग स्टेटमेंट खूप आहे. तुमची स्थानिक पातळीवर तुम्ही युती म्हणतायत, दोन प्रकारे आम्ही बघितलं तर एक चाकण पॅटर्न आम्ही कणकवली पॅटर्न ज्याला म्हणतात, तिथे सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन उमेदवार दिले, जिथे तुम्ही आणि ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षसुद्धा एका आघाडीत तिथे आहात. हे काय म्हणायचं?
कुठं मला नाही माहिती, कुठे मी प्रत्यक्ष सांगितलेलं आहे की बाबा आपली युती जिथे आहे महायुती म्हणून आपण लढायचं, जिथे युती नसेल तिथे आपण ठीक आहे मैत्रीपूर्ण लढू.
कणकवलीला आहे. चाकणला पण आहे. पण मग हो, ShivSena, दोन्ही ShivSena तिथे एकत्र येऊन लढताना दिसत आहे.
त्यामुळे मी आपल्याला सांगतो ते आता माहिती नाही मला, मी तिकडे गेलो पण नाही.
शिंदे साहेब, तुम्हाला कल्पना नाही असं कसं होईल?
नाही, बिलकुल नाही. आणि माझं स्ट्रिक्टली माझ्या कार्यकर्त्यांना मी सांगितलेलं आहे की युती जी आहे, युती आपले जे मित्रपक्ष आहेत त्यांच्याबरोबर युती करायची आणि नसेल तर मैत्रीपूर्ण लढायची.
स्थानिक पातळीवर तुम्हाला न विचार. पण दुसरीकडे तुमची काही ठिकाणी काँग्रेससोबत युती, एका बॅनरवर तर तुम्ही आणि राहुल गांधी मला दिसतात जे उमर,
नाही नाही, अरे मी तर अशा कुठे गेलोच नाही सभेला.
पण त्याच्यावरनं टीका तिथे होते आहे की तुम्ही एकेकाळी काँग्रेसबद्दल बोलून ShivSena
बघा, काही लोक आहेत, काही स्थानिक पातळीवर छोटे निवडणुका असतील कुठे, परंतु मी माझं जो काही कार्यकर्त्यांना निर्देश आहेत आणि माझी काही जी काही स्ट्रॅटेजी आहे ती महायुती म्हणून लढण्याची आणि महायुती म्हणून आम्ही लढणार.
नाही, पण ते शशिकांत शिंदे जे आहेत त्यांनी प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, जसे रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्षांचं स्टेटमेंट खूप महत्त्वाचं आहे, तसे शशिकांत शिंदे म्हणतात की एके ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तुमची युती आहे आणि ही भविष्याची नांदी आहे.
अरे बाबा, मला काय त्याचं माहीतच नाही. मी आता प्रचारात आहे, मी माझ्या कार्यकर्त्यांना भेटतोय खूप आग्रहाने. आता पण मला सारखे आमच्या लोकांना फोन येतात, मी बघतोय त्यांची चुळबुळ की फार
आपण त्यांना थोडी चुळबुळ शांत करायला सांगूया, कारण हे महत्त्वाचे विषय आपण बोलतोय.
<laughs>
तुम्ही हा मुद्दा पूर्ण करूया तुमच्या खूप अजून आपल्याला.
नाही नाही, मी माझी भूमिका स्पष्ट आहे. जिथे युती आहे तिथे आमच्या गठबंधन जे आहे महायुती तीन पक्षाचं तिथं, किंवा जिथे युती नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत, बस.
पण ही भविष्याची नांदी काय? पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा पक्ष आहे तुम्ही,
आमची विचारधारेशी युती झालेली आहे. मी अगोदरच सांगितलं, विचारधारा बाळासाहेबांची, अडवाणी अटलजींची, आता आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींची.
पण पवारांच्या पक्षाशी शरद पवारांच्या पक्षाशी युती नाही पुढे कधी?
अरे बाबा, आमचे तुम्ही मी स्पष्टपणे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. कमलेशजी, तुम्ही किती काही वाकडं तिकडं केलं तरीसुद्धा काही निघणार नाही. माझं स्पष्ट भूमिका आहे त्याच्यामध्ये, भूमिका माझी स्पष्ट आहे.
नाही, पत्रकारांना आमचा प्रश्न बघा शिंदे साहेब, मी हा मुद्दा का विचारतो, हे सगळं खरं तर हे आपलं इंट्रोडक्शन म्हणून मला पुढच्या निवडणुका महत्त्वाच्या याच्या बाकी आहेत.
आणि या छोट्या निवडणुका आहेत, या याच्यामध्ये काही ठिकाणी तर सिम्बॉल पण नाही आहेत, काही ठिकाणी आघाड्या केलेल्या आहेत. आणि तुम्ही या सर्व याच्यावर राज्याची भूमिका काय असेल?